सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी बाळासाहेब पाटील यांची नियुक्ती. सातारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी राजीनामा दिल्यामुळे गेल्या महिनाभर हे पद रिक्त होते. माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना संघटन कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. ते पाच वेळा आमदार आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते. त्यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान घोटाळा करण्यासाठीच मतमोजणी लांबणीवर, आमदार शशिकांत शिंदे. निवडणूक प्रक्रियेवर सामान्य जनतेचाही आता विश्वास राहिलेला नाही. निवडणुकीत घोळ करण्यासाठीच मतमोजणी लांबणीवर टाकण्यात आली आहे, अशी चर्चा सामान्य जनतेमध्ये जाहीरपणे सुरू आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केली आहे. साताऱ्यात एकसष्ट हजार मतदारांनी फिरवली पाठ, मतदानाचा टक्का नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी घसरला. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्क्याने घसरला आहे. सातारा हद्दवाढीनंतर चोपन्न हजार आठशे चौऱ्याहत्तर मतदार वाढले, तर पस्तीस मतदान केंद्राचीही भर पडली. असे असूनही नऊ वर्षांपूर्वी झालेल्या नगरपालिका निवडणुकीतील मतदानाच्या तुलनेत यावेळी मोठी घट झाली आहे. मतदानाकडे तब्बल एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव मतदारांनी पाठ फिरवली आहे. त्याची टक्केवारी एक्केचाळीस पॉईंट सेहेचाळीस इतकी असून हे मतदार गेले तरी कुठे हा संशोधनाचा भाग झाला आहे. कापिल तालुका कराड येथील गणेश पवार यांच्या मतदान घोळ विरुद्ध आंदोलनाचा सत्तावन्नावा दिवस. कापिल तालुका कराड येथे रहिवासी नसलेल्या लोकांनी कापिल गावच्या पत्त्याचे बनावट आधार कार्ड तयार करून कापिल गावमध्ये मतदान नोंदणी करून मतदान केले. संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. बुधवारी सत्तावन्नाव्या दिवशी आंदोलन सुरू होते. जिल्हा प्रशासनाने या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सातारा एसटी आगाराचा सातारकरांच्या जीवाशी खेळ, एकच एसटी आठवड्यात तीनदा ब्रेक फेल होऊन दुर्घटनाग्रस्त. सातारा एसटी आगाराची एम एच चौदा के क्यू तेरा त्र्याण्णव क्रमांकची एसटी अठ्ठावीस व तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर रोजी तीन वेगवेगळ्या ठिकाणी ब्रेक फेल झाली आहे. एकच एसटी आठवड्यात तीन वेळा ब्रेक फेल होणे एसटी आगारातील जबाबदार अधिकाऱ्यांनी वरिष्ठांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. या तिन्ही अपघातात प्रवाशांचा जीव जाता जाता वाचला आहे. त्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरला कंबाटकी घाटात ब्रेक फेल होऊन झालेल्या जीवघेण्या घटनेचाही समावेश आहे. ज्योतिर्मय महोत्सवात शुक्रवारपासून जिल्हा परिषद मैदानावर प्रारंभ. ज्योतिर्मय फाउंडेशनच्या वतीने शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर ते नऊ डिसेंबर या कालावधीत जिल्हा परिषद मैदानावर ज्योतिर्मय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवामध्ये दोनशेहून अधिक महिला बचत गट उत्पादनांसह विविध स्टॉलचे प्रदर्शन भरणार असल्याची माहिती ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णादेवी पाटील यांनी दिली. सातारा ट्रक व दुचाकी अपघातात युवक ठार, सातारा एमआयडीसी परिसरात घडली घटना. साताऱ्यातील एमआयडीसी येथे मंगळवारी सायंकाळी ट्रक व दुचाकीच्या झालेल्या अपघातात ओंकार जयवंत गळवी वय वीस, राहणार भोसले कॉलनी कोडोली सातारा हा युवक ठार झाला. ओंकारचा मित्र प्रथमेश माने जखमी झाला आहे. अनोळखी ट्रकची धडक बसल्यानंतर तो ट्रक थांबला नाही. करंजखोपमध्ये दहावीतील मुलीची आत्महत्या. करंजखोप तालुका कोरेगाव येथे इयत्ता दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीने विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. निशिगंधा नवनाथ खुमने वय पंधरा असे तिचे नाव आहे. या प्रकरणी वाठार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बुधवारी पहाटे निशिगंधा हिने चिठ्ठी लिहून ठेवत विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. खंडाळा शहरानजीक दुचाकी अपघातात युवकाचा मृत्यू. खंडाळा शहरानजीक मंगळवारी रात्री दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. निलेश सतीश डमाळ, वय पस्तीस, राहणार असोली, तालुका खंडाळा असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. खंडाळा शिवाजीनगर रस्त्यावर छत्रपती शिवाजी चौकापासून दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर असणाऱ्या एका शाळेजवळ हा अपघात झाला. दोन्ही बाजूकडून भरधाव वेगात दुचाकी असल्याने हा अपघात झाला. या घटनेची नोंद खंडाळा पोलीस ठाण्यात झाली आहे. महाबळेश्वरमध्ये गुलाबी थंडीचा बहर, तापमानाचा पारा आठ ते नऊ अंश सेल्सिअसवर. गुलाबी थंडीचा आनंद लुटण्यासाठी महाबळेश्वरात पर्यटकांची मोठी गर्दी उसळली आहे. त्यातच शालेय सहलींनी प्रेक्षणीय स्थळांसह मुख्य बाजारपेठ गजबजून गेली आहे. आठ ते नऊ अंशापर्यंत घसरलेले तापमान, वेण्णालेक आणि लिंगमळा परिसरातील तीव्र थंडी यामुळे पर्यटक उबदार कपडे परिधान करून फिरताना दिसत आहेत. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.